yawal तालुक्यातील तीन ग्रामपंचायतीच्या चार जागेवर आरक्षण हटवण्यात आलं आहे. समर्पित आयोगाच्या अहवालानुसार तीन ग्रामपंचायतीमधील या चार जागेवर आरक्षणात बदल करून असलेले आरक्षण काढून त्या ठिकाणी सर्वसाधारण आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. याबाबतची माहिती मंगळवार दिनांक तेवीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी दिली. yawal तालुक्यातील विविध ग्रामपंचायतच्या सदस्यपदाच्या जागेकरिता आरक्षण टाकण्यात आले होते. मात्र मागील निवडणुकीमध्ये तालुक्यातील काही जागेवर उमेदवारी अर्जच प्राप्त झाले नव्हते, किंबहुना त्या प्रभागात संबंधित आरक्षित जागेवर लढण्यासाठी उमेदवारच मिळाला नसल्याचे समोर आले. तेव्हा याबाबत समर्पित आयोगाच्या अहवालानुसार आता त्या जागेवर बदल करण्यात आला आहे. समर्पित आयोगाने दिलेल्या अहवालात yawal तालुक्यातील तीन ग्रामपंचायतीमधील चार जागा या थेट सर्वसाधारण करण्यात आल्या आहेत, तेथील आरक्षण काढण्यात आलं आहे. यामध्ये प्रामुख्याने वळोदे प्र सावदा येथील प्रभाग क्रमांक एकची जागा नामाप्र होती, ती बदलवून आता सर्वसाधारण केली आहे. त्याचप्रमाणे पिंपरी येथील ग्रामपंचायतच्या प्रभाग क्रमांक दोनची जागा एक नामाप्र स्त्री होती, ती आता सर्वसाधारण स्त्री झाली आहे. तर पिंपरी याच गावातील प्रभाग क्रमांक एकमधील अनुसूचित जमातीच्या स्त्री राखीव जागेला देखील आरक्षण हटवून सर्वसाधारण स्त्री करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे शिरसाळ ग्रामपंचायतच्या प्रभाग क्रमांक एकची जागा देखील नामाप्र स्त्री होती, तिला देखील सर्वसाधारण स्त्री करण्यात आले आहे. तेव्हा बदल झालेल्या या तीन ग्रामपंचायतच्या चार जागेवर आता लवकरच पोटनिवडणूक होईल असे महसूल विभागाकडून सांगण्यात आले आहे.